जय शिवराय मित्रांनो, मी आनंद आणि महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत राज्यातून जवळपास 2 कोटीच्या आसपास ऑनलाईन अर्ज हे प्राप्त झाले आहेत. या दरम्यान मित्रांनो, आता 17 ऑगस्ट रोजी प्रत्येकी 3000 रुपये वितरित केले जाणार आहे. पण ज्या महिलांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे, फक्त आता यांच्याच खात्यावरती 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला तुमच्या घरातील महिलांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही ते कशा प्रकारे चेक करायचे ते सुद्धा सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच करायचा आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओलासुद्धा लाईक करायचं आहे. चला तर आता तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपल्या मेन टॉपिककडे वळूया. चला तर व्हिडिओ सुरू करूया. यामध्ये अनेक महिलांनी त्यांच्याकडे राष्ट्रीयकृत बँकेचा क्रमांक दिला आहे, परंतु त्यातील बरेच खाते आधार लिंक नाहीत. त्यामुळे त्या महिलांनी 2 दिवसात बँक खात्याला आधार लिंक न केल्यास त्यांना पहिल्या टप्प्यात लाभ मिळणार नाही. त्यामुळे आता प्रत्येक महिलेने आपले खाते आधार लिंक आहे की नाही याची खात्री करून घेणे खूपच गरजेचे आहे. मित्रांनो, सध्या अर्जातील त्रुटी तपासणीसाठी 2 दिवसाचा अवधी देण्यात असून ज्यांचे अर्ज मंजूर झाले अशा सर्वांचे अर्ज तालुकास्तरावरून जिल्हास्तरीय समितीच्या माध्यमातून शासनाला पाठवण्यात येत आहे व आता सर्व पात्र अर्जदार महिलांच्या खात्यावरती राखी पौर्णिमेची ओवाळणी म्हणून 3000 रुपये वितरित केले जाणार आहे. तर यानंतर पाहूयात आता तुम्हाला तुमचं बँक खाते हे आधार कार्डशी लिंक आहे की नाही ते कशा प्रकारे चेक करायचं आहे. चला तर मग पाहूयात. यामध्ये आता सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. तिथे तुम्हाला UIDAI bank seeding असं काही सर्च करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नंबर जी ऑप्शन दिसते त्याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा काही प्रकारचं इंटरफेस होईल. इथे तुम्हाला आता लॉग इन करून घ्यायचं आहे तुमचा मोबाईल नंबर टाकून, किंवा डायरेक्ट आता तुम्हाला एक ऑप्शन दिसेल बँक सीडिंग स्टेटस, ते बटनावर तुम्हाला टॅप करून घ्यायचं आहे. जसं आता तुम्ही बँक सीडिंग स्टेटस या बटनावर टॅप करताल तुमच्यासमोर अशा काही प्रकारचं इंटरफेस होईल. इथे सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी आता माझं जे काही आधार कार्ड नंबर कॅप्चा आणि लॉग इन करून घेतलं आहे आणि OTP सुद्धा आला आहे. तर आता OTP तुम्हाला टाकायचा आहे आणि सबमिट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आता सबमिट केल्यानंतर लगेच तुमच्यासमोर ओपन होईल की तुमचं आधार कार्ड बँकशी लिंक आहे की नाही. तर पाहू शकता माझं आधार कार्ड आहे बँकशी लिंक आहे, तर इथं ॲक्टिव्ह दाखवत आहे. तुमचंसुद्धा ॲक्टिव्ह दाखवायचं असेल तर तुम्हाला चिंता करायची अजिबात गरज नाही, कारण की मित्रांनो तुम्हाला आता पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपला व्हिडिओ लाईक करा व आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून एवढंसुद्धा लाईक करून घ्यायचं आहे. चला तर भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.